नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निघृण हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी आज बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर, भाजप आमदार सुरेश धस, आमदार अभिमन्यू पवार, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती स असे सर्वपक्षीय नेते मंडळी आणि मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील सहभागी होते. या मोर्चातून दोन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. त्या म्हणजे सरपंच हत्या प्रकरणातील तीन फरार आरोपी आणि खंडणी प्रकरणात फरार असलेल्या वाल्मिक कराडला तत्काळ अटक करण्यात यावी आणि या संपूर्ण प्रकारचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांची राज्य मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच यावेळी भाजपाचे आमदार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या अभिमन्यू पवार यांनी सरकारला घरचा आहेर देत इशारा देखील दिला आहे. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना मारलं गेलं, महाराष्ट्राच्या इतिहास इतकी क्रूरता कधी ऐकायला वाचायला मिळाली नव्हती. इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं गेलं, तितक्याच क्रूरपणे आरोपींना फासावर टाकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे तुम्हाला सांगायला आज आम्ही आलो आहोत. असा आक्रोश फक्त Beed जिल्ह्याचा नाही, हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील जनतेचा आहे. मी सरकारमधले असलो तरी सरकारला सांगू इच्छितो की या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक झाली नाही तर भविष्यात लातूर, जालना, धाराशिव असं राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मोर्चे निघतील. असे को कोपर्डी प्रकरणानंतर राज्यभर मोर्चे निघाले, तसेच मोर्चे आताही निघतील असा इशारा सरकारला मी न्या या निमित्ताने देत आहे, अशी आक्रमक भूमिका आमदार अभिमन्यू पवार यांनी मांडली आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही सगळे आमदार Beed जिल्ह्यातील जनतेसोबत आहोत. तुम्हाला माहीत असेल की आम्ही विधानसभेत आवाज उठवला आहे, रस्त्यावरही आवाज उठवत आहोत, पुढेही रस्त्यावर येऊन येऊ, तुम्ही काय काळजी करू नका. हा मोर्चा कोणा पक्षाचा, जातीचा किंवा धर्माचा नाही, तर Beed जिल्ह्यातील आक्रोशित आणि पीडित जनतेचा मोर्चा आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी लातूरमधून बीडमध्ये या मोर्चासाठी आलो आहे. या हत्या प्रकरणातील आरोपी कोणीही असो, कितीही मोठा असो, वाल्मिक कराडही असो, त्याला अटक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जर आरोपींना लवकरात लवकर अटक झाली नाही तर आम्ही लातूरमध्येही असा मोर्चा काढू, असं आश्वासन मी तुम्हाला देत आहो देत आहे, असा शब्द यावेळी आमदार पवार यांनी Beed जिल्हा जिल्हावासियांना दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.